नमस्कार. अर्जुनने सगळ्या पब्लिक समोर सायलीला प्रपोज केलेलं असतं, त्यामुळे सायली खूपच खुश झालेली असते. सायलीला आता कळून चुकलं असतं की अर्जुन सरांचं तिच्यावर खूपच प्रेम आहे आणि जसं तिचं सुद्धा अर्जुनवर खूप प्रेम आहे, त्यामुळे सायली धावतच जाऊन आता अर्जुनला मिठी मारणार असते. सायली पुढे जाते, पण तिला आठवतं की तिने मधुभाऊंना एक वचन दिलेलं आहे. ते वचन आठवल्यामुळे सायली तिथेच थांबते आणि सायली विचार करू लागते. तेवढ्यात कुसुम म्हणते, अगं काय विचार करतेस, जा भेट जा त्याला, एवढा चिडका बिवा आलाय तुला भेटायला, तर जा भेट, आणि त्याने तुझा प्रेम स्वीकार केलाय आणि त्याचं प्रेम तुझ्यावर आहे हे सुद्धा सगळ्या पब्लिक समोर सांगितलेलं आहे. त्यावर सायली म्हणते, अगं कुसुमताई तुला आठवतंय का, मी आत्ताच मधुभाऊंना वचन देऊन आले आहे की मी अर्जुन जवळ बोलणार नाही, अर्जुन जवळ कोणतेही संबंध ठेवणार नाही. त्यावर कुसुम म्हणते, असं होय. त्यानंतर सायली आणि कुसुम थोडा विचार करतात आणि सायली नाईलाज असतो अर्जुनकडे न बघता सरळ सरळ एस टी बसमध्ये जाऊन बसते. सायली बसमध्ये बसलेली असते तर अर्जुन सायलीच्या पाठोमाग बसकडे जातो. अर्जुन म्हणतो, मिसेस सायली माझ्याजवळ बोला ना. सायली काहीच बोलत नसते. अर्जुनला आता कळत नसतं की मी एवढा सगळ्यांसमोर सायलीला प्रपोज करून सुद्धा सायली माझ्याजवळ बोलत नाही, सायली माझ्यावर एवढी का चिडले असा अर्जुन विचार करत असतो. त्यावेळी सायली मनातल्या मनात रडत असते, कारण तिला जे पाहिजे ते घडलेलं असतं, पण वन पण मधुभाऊंना दिलेल्या वचनामुळे सायली आतल्या आत रडत असते. अर्जुन सायलीला विनवणी करत असतो की सायली माझ्याशी बोला, पण सायली काही बोलत नसते. हा सगळा प्रकार इकडे चैतन्य पाहत असतो. चैतन्यला आता खूपच वाईट वाटत असतं की सगळ्यांसमोर अर्जुनने सायलीला प्रपोज केला तरी सुद्धा सायली वहिनी अर्जुन जवळ का बोलत नाहीत हे चैतन्याला काही कळत नसतं. शेवटी बस सुटते. अर्जुन बस मागे पळू लागतो. अर्जुन सायलीला विनवणी करत असतो, पण सायली काही बोलत नसते. अर्जुन सायलीच्या गाडीमागे पळत असतो. हळूहळू सायलीची ओढणी ही खिडकीतून बाहेर येते. अर्जुन त्या ओढणीकडे बघत असतो. बस जशी वेग घेते तशी ती ओढणी सटकते आणि अर्जुन जिथे बसलेला असतो त्याच्या तोंडावर येऊन पडते. त्यानंतर अर्जुन मनातल्या मनात म्हणतो, मिसेस सायली, जशा तुम्ही मला सोडून गेला असलात तरी तुमची ओढणी ही माझ्याकडे आलेली आहे आणि जशी ही ओढणी तुमची माझ्याकडे आलेली आहे त्याचप्रमाणे तुम्ही सुद्धा एक दिवस मला येऊन भेटाल आणि माझ्याच व्हाल, यावर माझा पूर्ण विश्वास आहे आणि आपलं प्रेम तुम्हाला नक्कीच माझ्याकडे खेचून आणेल असं अर्जुन मनातल्या मनात म्हणत असतो. आणि ओढणी मिळाल्यामुळे अर्जुन खूपच खुश झालेला असतो. आता सायली त्याच्याकडे नक्कीच परत येणार, ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.